ज्यांच्या उंबऱ्याला पुराचं पाणी लागतं त्यांनाच महापुराची तीव्रता कळते. दरवर्षी महापुराची टांगती तलवार असल्यानं कोल्हापुरातील अनेक नागरिकांना पावसाळा आला की पोटात गोळा येतो. सध्या कोल्हापुरातील चित्रदुर्ग मठ, मुस्लिम बोर्डिंग, ग गो जाधव विद्यालय, शाहू मार्केट यार्ड या ठिकाणी पूरग्रस्तांसाठी निवारा केंद्र तयार करण्यात आली आहेत. स्थलांतरित झालेल्या या नागरिकांच्या मनात भावनांचा कल्लोळ आहे. mahapur येण्याची कारणं, शासन स्तरावर होणारे प्रयत्न, राजकारण्यांची भूमिका याबद्दल या नागरिकांनी आज आपल्या प्रतिक्रिया B News समोर व्यक्त केल्या.
आता कसं असते, कुठं तर तटाव झाला तरी बांधकामाच्या येणं म्हणा किंवा नदीचा जर उपसा नसला तर त्यामुळे बी पाणी येऊ शकते. हे गाळबीळ दरवर्षी काढून लोकांनी जरा या बचाव करा पाहिजे यातनं, असं आमचं मत आहे. आणि गोरगरिबाला जरा न्याय यांनी मिळवून द्यायला पाहिजे.
नगरपालिका परवानगी का देताय? मग ते पाणी कुठं जाणार आहे? ह्याच्या मागं आम्हाला इतके वर्ष 26 वर्ष झालं राहून पण कधीच पुराचं हे जाणवलेलं नाही. हे आता 4 वर्षात हे पुराचं 4-5 वर्षातच जाणवलेलं आहे. पण घराची तुम्ही परवानगी द्यायला लागला आणि ते पाणी जाणार कुठं? मग ह्याबद्दल ह्या महापालिकेनंच काहीतरी त्याच्याविषयी करायला पाहिजे. इतर वेळेला लक्ष नाही त्यांचं, फक्त पूर आला की आम्हाला सगळी हे दाखवतात, दया दाखवायचं काम त्यांचं आहे फक्त पूर आल्यानंतरच.
तिच्याशिवाय येत नाही. आती
इतर वेळेला तिथं कुत्रंसुद्धा येत नाही, हेच बोलणार आहे मी. काय रस्ता नाही व्यवस्थित आणि भिंतीसुद्धा कमकुवत आहेत.
नाही, गाळ मेन गाळ काढणं हे महत्वाचं आहे.
आता पुढच्या पुरापर्यंत मला वाटतंय ते वाहून सुद्धा जाईल बघा घरदार.
ते पाणी कुठं फिरवणार नाहीत किंवा काही होणार नाही.
हां.
फक्त गाळ हे मेन कारण आहे, बाकी काही नाही आम्ही म्हणणार.
पूर क्षेत्रात जे मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू आहे तर त्या ह्याच्यात त्याच्यामुळं आणि अतिक्रमण करून जे बांधलेलं आहे त्यामुळं आणि मोठमोठ्या अपार्टमेंटच्या उंचच्या उंच सरहद्दीच्या बांधकाम उंच केल्यामुळं हे पाणी संपूर्ण त्याला तटते आणि ते पाण्याला जाण्यासाठी कुठेही त्याला वाव नाही आहे आणि ते पाण्याचं फूग ह्या नागरी वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणावर येतं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर नागरी वस्तीचं नुकसान व्हायला लागलं आहे.
कट्टा पडला आहे, ते कट्टा प्रत्येक वर्षी येतात, बघतात, बांधतो म्हणजे सांगतात, बांधत नाही. मग वर्षाला इकडं आम्ही शाळेत येतो आहे, शाळेत आमची सोय होती आहे. 4-8 दिवस राहतो आहे आम्ही, नंतर आम्ही जातो घरला.